चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच अतुल सावे यांच्या मंत्रिपदासाठी व विलास बापू भुमरे यांच्या तब्येतीसाठी कल्याण पाटील गायकवाड यांनी महापूजा ठेवली होती.
विलास बापू भुमरे तुम आगे बढ़ो, विलास बापू भुमरे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
कल्याण पाटील गायकवाड तुम आगे बढ़ो, कल्याण नाना तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
कल्याण गायकवाड अंगार है,
बाकी सब भंगार है.
सावंत सब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सावंत सब तुम आगे बढ़ो, हर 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 हर
हम तुम्हारे साथ हैं. महादेव, महादेव, महादेव.
जो हिंद हित की बात करेगा
वही देश में राज करेगा,
जो हिंद हित की बात करेगा
वही देश में राज करेगा.
आरोग्यम ऐश्वर्यं निर्विघ्नेन सहं भवतु.
निर्विघ्नमस्तु सुमुखश्चैकदन्तस्य
नामानि यपठे शृणुयादपि
विवाहे प्रवेशे निर्गमे तथा
संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते.
देवं शशिवर्णं चतुर्भुजं
प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये. देवो भव.
सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः.
सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. त्वं वा
शान्तिरन्तरिक्षगो शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः
वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः जनार्दनाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेन्द्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः.
सर्वस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता देवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः. नमो भगवते वासुदेवाय. आपो ज्योतिरसोऽमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरो मा तिथिर्विष्णुस्तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च.
योगसर्वं देव सर्वं विष्णुमयं जगत्.
पूर्वोच्चरिदेवन्द्रः गुणविशेषेण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ चित्तप्रवृत्त्येकाग्रता सिद्ध्यर्थं महामृत्युञ्जय देवता प्रीत्यर्थं ब्राह्मणद्वारा शान्तिसूक्तपाठजपे विनियोगः. देवान् ब्राह्मणान् वृद्धान् नमस्कृत्य भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः.
स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिर्व्यशेमहि हितं जदायुः।
शतमिन्नो।
हो, सगळ्या टीव्हीत येतात, सगळ्या महिलांचे फोटो घ्या बरं का. संध्याकाळी टीव्हीत दिसतात तुम्ही आता पुऱ्या महाराष्ट्राला.
म- म- मंदिरामध्ये आज अ, जप केलाय आणि पूजा अर्चा केली, तर काय नेमकं काय कसं?
हा विषय सकल हिंदुत्वासाठी आम्ही औरंगाबाद पूर्व असेल किंवा पैठण असेल, या ठिकाणी सकल हिंदुत्वासाठी आमचे नेते माननीय अतुलजी सावेसाहेब, माजी कॅबिनेट मंत्री व आता नवनिर्वाचित आमदार, यांच्यासाठी अहोरात्र सर्व हिंदू समाजाने प्रयत्न केला आणि या प्रयत्नातून आम्हाला प्रथमतः यश आलं की सावेसाहेब आमच्या सर्वांच्या प्रयत्नातून या मतदारसंघातून तिसऱ्यांदा म्हणजे हॅट्रिक त्यांनी केली, तिसऱ्यांदा निवडून आले आणि मागच्या दोन्ही टर्मला सावेसाहेब मंत्री झाले आणि हे मंत्री हे त्यांच्यासाठी तर झालेच, परंतु ते हिंदुत्वासाठी किती महत्त्वाचे हे मी या ठिकाणी थोडक्यात सांगतो. आणि त्या निमित्ताने आज एकादशी निमित्त आज आम्ही हा महाआरती, महाअभिषेक, महापूजा सर्व कार्यकर्ते महिला भगिनी मिळून या ठिकाणी ठेवली. त्याचं कारण मित्र हो, सावेसाहेब दोनदा या विधानसभेतून निवडून याच्यापूर्वी गेले. आपण बघितलं त्यांनी झुग्गी झोपडीमध्ये जाऊन, दलित वस्तीमध्ये जाऊन सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवले. विकासाचा झंझावत या पूर्व मतदारसंघामध्ये त्यांनी लावला आणि नुसता गावखेड्याचा विकास केला नाही, तर आपण बघितलं सावेसाहेब कॅबिनेट मंत्री असताना, उद्योगमंत्री नसताना देखील या मराठवाड्यासाठी, या महाराष्ट्रासाठी त्यांनी जो काही कामाचा आपला आलेख देवेंद्रजीच्या माध्यमातून, एकनाथ शिंदे साहेबांच्या, अजितदादांच्या माध्यमातून मागच्या अडीच वर्षात केला, त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे या महाराष्ट्रात या संभाजीनगरला सर्वात मोठी इंडस्ट्री आणण्यात कोणाचा वाटा असेल तर देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादानंतर अतुल सावे साहेबांचा आहे मित्र हो. कारण आपण बघितलं की ज्या ज्या वेळेस या ठिकाणी तरुणांच्या हाताला काम नव्हतं आणि हा मराठवाडा मागासलेला होता, परंतु आमचे नेते अतुल सावे साहेब यांनी आटोकाट प्रयत्न केले आणि दावोस सारख्या ठिकाणी जाऊन त्यांनी या भारत देशात आणि त्यातल्या त्यात आपल्या राज्यात आणि त्यातल्या त्यात आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, मग Bidkin D M I C असेल, Shendra D M I C असेल, या ठिकाणी उल्लेखनीय कामगिरी करून जवळपास बावन्न हजार कोटीचे उद्योग या ठिकाणी सावे साहेबांच्या मा सावे साहेबांच्या माध्यमातून आणले. आणि त्यानिमित्ताने आज आमचं कर्तव्य बनतं या मतदारसंघातल्या नागरिकांचं, कार्यकर्त्यांचं, माता भगिनींचं, की अशा माणसांसाठी आम्ही आज महादेवांना साकडं घातलं की हे भगवंता, तू आज आमचे आमदार तर आम्ही सर्वांनी निवडून दिलेच, आमचा आशीर्वाद त्यांना लाभलाच, परंतु आता या केंद्रातल्या आणि राज्यातल्या पुढाऱ्यांचा आशीर्वाद त्यांना लाभू दे आणि त्यांना पुन्हा कॅबिनेट मंत्री होऊ दे, हे साकडं घातलं. दुसरे आमचे नवनिर्वाचित आमदार पैठणचे विलासबापू भुमरे, तुम्ही बघितलं की ते सुद्धा या ठिकाणी पैठण तालुक्याच्या विकासासाठी दोघं बापले का खासदार भुमरे साहेब असतील किंवा भू विलासबापू भुमरे असतील, अहोरात्र झटतात. त्यांनी सुद्धा तालुक्याचा विकास केला आणि अचानक दुर्दैवी घटना घडली. त्या दिवशी पहाटे अडीच वाजेपर्यंत कौडगावला मी विलासबापूंसोबत होतो. शेवटची कार्यक्रम, शेवटची सभा आमची कौडगावला संपली. बापू पाचूडला गेले आणि मी संभाजीनगरला आलो आणि सकाळी साडेसहाला परत आम्हाला दौऱ्यावर जायचं होतं. फोन केला तर बातमी कळाली, बापू गॅलरीतनं पडले आणि त्यांना जखम इजा झाली. त्यांनाही या दुःखातून सावरण्यासाठी आज एकादशीनिमित्त या महादेवाच्या चरणी आम्ही सर्वजण साकडे घातलं. त्यांना या दुःखातून लवकरात लवकर सावरू दे, या जनतेची सेवा करण्यासाठी त्यांना तंदुरुस्त कर, असं साकडं आम्ही आज या ठिकाणी घातलं. मित्र,
अं, गृहनिर्माण मंत्री म्हणून सावे साहेबांनी उत्कृष्ट कार्य केले, तरी पण तुमची पसंती कोणत्या खात्याला आहे, का कोणतं खातं मिळावं अशी अपेक्षा आहे?
साहेबांना कोणतंही खातं असू द्या, साहेब देवेंद्र फडणवीसच्या अत्यंत जवळ आहे. आम्हाला माहिती आहे, खातं छोटं जरी दिलं परंतु ते विकास मोठा करतात ही खात्री आम्हाला त्यांच्यावरती आहे. खात्याची चॉईस नाही आहे.
तुम्ही बोलता का?
श्री क्षेत्र पैठण श्री माननीय कल्याणजी पाटील गायकवाड यांच्या सांगण्यावरून अकरा गुरुजी घेऊन त्यांचा जो मनोवांछित संकल्प हिंदुत्वासाठी होता की अतुलजी सावे यांना इच्छित मंत्रिपद प्राप्त होऊन आमच्या श्री पैठण तालुक्याचे अत्यंत लाडके असे श्री विलासबापू भुमरे यांना त्या ॲक्सिडेंटमधनं लवकरात लवकर सुधारणा व्हावी यासाठी या महादेवाच्या मंदिरामध्ये आम्ही रुद्र अभिषेक व पूजन आरती इथपर्यंत कर्म आम्ही इथं त्यांच्या उत्कर्षासाठी केलेला आहे.